आणि मामांचं अवतार कार्य, मामांचं बालपण आपल्याला ऐकायचंय. तेव्हा सुरुवातीला मामांनी अवतार या मृत्यू लोकामध्ये मनुष्य रूपाने एका बालक रूपामध्ये मामांनी अवतार कसा घेतला. संताला देवाला जर या मृत्यू लोकामध्ये मनुष्य रूपाने अवतार घ्यायचं झालं तर पुण्यशील माता पित्याशिवाय कसे देव अवतार घेतील मनुष्य रूपानं. आणि संत हे कुठेही एड्या गबाळ्याच्या घरी जन्म घेत नसतात. ज्या घरामध्ये कुटुंबामध्ये 3 पिढ्यापासून सात्विक आहे, चिंतन आहे, नामस्मरण घडतं, अशाच कुटुंबामध्ये संत हे अवतार घेत असतात. तेव्हा बीड जिल्हा हा संतांचा कर्मभूमी, जन्मभूमी म्हणून ओळखला जाणारा हा जिल्हा आहे. श्रद्धेच्या बाबतीत या बीड जिल्ह्याची तोड महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्याला येणार नाही. असतील परिस्थितीनं गरीब असतील, नक्कीच असतील, पण मनानं फार मोठे श्रीमंत असणारी मनं फक्त या बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतील. म्हणूनच कित्येक संतांनी या बीड जिल्ह्यामध्ये अवतार घेतलेला आहे. मग संत भगवान बाबा असतील, संत वामन भाऊ असतील, आपल्या काही हाकेच्या अंतरावरती असणारे चाकरवाडीचे माऊली दादा असतील, बंकट स्वामी असतील, कित्येक संतांनी या बीड जिल्ह्यामध्ये अवतार घेतलेला आहे. तेव्हा संतांचा जन्मभूमी कर्मभूमी म्हणून ओळखला जाणारा हा बीड जिल्हा, श्रद्धावंताचा हा बीड जिल्हा. आणि त्याच बीड जिल्ह्यामध्ये दुधात साखर पडावी असा, दुग्ध शर्करा असा योगायोग की मामांचा पालखी सोहळा आपल्या भागामध्ये अशा ठिकाणी आपल्या गावामध्ये मामा आलेले आहेत. तेव्हा मामाने अवतार कसा घेतला? मामांचे आई वडील पुण्यशील माता पिता, आई सत्यवा आणि वडील माया पारभावे, हे नवरा बायको एकनिष्ठ पंढरीच्या पांडुरंगाचे विठ्ठल भक्त होते, पांडुरंगाचे अनुयायी होते. नित्य नियमानं 3 पिढ्यापासून मामांच्या घरामध्ये नित्य नियमानं एकादशीची पंढरीची वारी सुरू होती आणि 3 पिढ्यापासून त्या घरामध्ये पांडुरंगाचं सतत चिंतन घडत होतं, नामस्मरण घडत होतं. असं पवित्र असे हे मामांचे पुण्यशील माता पिता, मामांचे आई वडील, तिसरी पिढी त्यांच्या कुटुंबातील पांडुरंगाच्या भक्ती मार्गात आहेत. नित्य नियमानं पंढरीची एकादशीची वारी चुकली नाही. पांडुरंगाचं चिंतन दोघाही मुखातून, मामांच्या आई वडिलांच्या मुखातून अखंड पांडुरंगाचं चिंतन घडत होतं. असं पांडुरंगाच्या भक्तीचा वसा आणि वारसा 3 पिढ्यापासून त्या घरामध्ये चालत आलेला आणि त्याच घरामध्ये भगवान शंकरानं बालक रूपानं अवतार घेण्यासाठी मामांच्या आई वडिलांची निवड केलेली आहे. अशा पद्धतीने हे मामांचे आई वडील नित्य नियमानं पांडुरंगाची वारी करत असताना परिस्थिती घरची नाजूक होती.
अवघं मामांच्या वडिलांकडे मालकी हक्काची 4 गुंठ जमीन होती. आता 4 गुंठ जमिनीमध्ये किती कष्ट करणार, किती पीक निघणार आणि त्यावरती कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा चालवणार, कसा भागणार. मग मामांचे वडील बैलाच्या साह्यानं इतरांच्या शेतामध्ये नांगरणी, वखरणी, पेरणी हे काम करायचं आणि मिळणाऱ्या रोजंदारीवरती आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होते. असं राबून कष्ट करून खाणारे हे कुटुंब म्हणजे मामांचे आई वडील. नित्य नियमानं 3 पिढ्यापासून घरामध्ये पांडुरंगाची वारी सुरू आहे. 3 पिढ्यापासून त्या घरामध्ये पांडुरंगाचं चिंतन घडत होतं. आणि असंच मामांचे आई वडील निस्वार्थ पांडुरंगाची भक्ती करणारे हे मामांचे आई वडील. अगदी वयाचा सूर्य माथ्यावरती आलेला होता, म्हणजे लग्न होऊन 13 वर्ष झालेलं होतं, परंतु आणखीन घरामध्ये लहान बाळ जन्माला आलेलं नव्हतं, घरामध्ये आणखीन पाळणा हललेला नव्हता, एवढंच दुःख त्या घरामध्ये फक्त होतं. अशा पद्धतीनं निस्वार्थ पांडुरंगाची भक्ती करत असताना, वारी करत असताना कधीही मामांच्या आई वडिलांना आपल्या संसारातल्या घरानं कधी पांडुरंगाच्या समोर व्यक्त केलं नव्हतं. एवढी निस्वार्थ भक्ती करणारे हे मामांचे आई वडील ज्यावेळेस एके वारीला मामांचे आई वडील पंढरीला गेले, एकादशीच्या वारीला पंढरीमध्ये गेल्यानंतर चंद्रभागेमध्ये आंघोळ सवळं केलं आणि पांडुरंगाच्या रावळा दर्शन रांगेला मामांचे आई वडील लागलेले आहेत. मामांचे वडील मायाप्पा आरभावे समोर आहेत, अर्धांगिनी पत्नी सत्यवा 2 पावलं पाठीमागे, असं पती पत्नी पांडुरंगाच्या दर्शनासाठी दर्शन रांगेला लागलेले असताना ज्यावेळेस मामांच्या आई वडिलाचा पांडुरंगाच्या चरणाचं दर्शन घेण्यासाठी नंबर आला, त्यावेळेस मामांच्या वडिलांना मायाप्पा आरभावे यांनी पांडुरंगाच्या चरणावरती माथा टेकवला, पांडुरंगाच्या चरणाचं दर्शन घेतलं आणि 2 पावलं पुढं सरलं. तसं 2 पावलं पाठीमागे असणारी अर्धांगिनी पत्नी सत्यवा ज्यावेळेस मामांच्या आईनं सत्यवानं पांडुरंगाच्या चरणावरती माथा टेकवला, आजपर्यंत निस्वार्थ भक्ती करणारी मामांची आई, कधीच काही पांडुरंगाला न मागणारी मामांची आई, परंतु त्या दिवशी मात्र मामांच्या आईला राहवलं नाही. आपल्या संसारातलं घराणं पांडुरंगाला सांगावंसंच वाटलं आणि त्यावेळेस मामांच्या आईच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा लागले, अश्रूचा बांध फुटलेला आहे. पांडुरंगाच्या चरणावरती डोळ्यातल्या अश्रूनं पांडुरंगाच्या चरणाला अभिषेक घातला आणि कधीच पांडुरंगाला काही न मागणारी मामांची आई त्या दिवशी मात्र पांडुरंगासमोर बोलती झाली आणि मामांच्या आईनं सत्यवानं पांडुरंगाच्या समोर आपल्या पदराची ओटी धरली आणि मामांची आई पांडुरंगाला म्हणते, हे विठ्ठला भगवंता पांडुरंगा, असा एक माझ्या पोटी पुत्र जन्माला घाल की त्याच्या नावाचा त्रैलोक्यामध्ये झेंडा फडकावा, त्याच्या नावाचा त्रैलोक्यामध्ये जय जयकार व्हावा. रोज कलियुगामध्ये हुंड्या माळावरती भक्तीचा मळा फुलणारा, दुःखी लोकांना अभय आसरा देणारा असाच माझ्या पोटी पुत्र जन्माला घाल. पण त्या परीस मटण कोंबडं खाऊन दारू पिऊन मोकाट फिरणारी अवलाद माझ्या पोटी जन्माला घालण्यापेक्षा मी आयुष्यभर वांज राहिली तरी चालल, निसंतान राहिली तरी चालल, आणि द्यायचाच असेल तर पांडुरंगा असाच माझ्या पोटी पुत्र जन्माला घाल की त्याच्या नावाचा त्रैलोक्यामध्ये झेंडा फडकावा, त्याच्या नावाचा त्रैलोक्यामध्ये जय जयकार व्हावा. कलियुगामध्ये रोज हुंड्या माळावरती यात्रा भरवणारा, भक्तीचा मळा फुलणारा आणि दुःखी लोकांना अभय आसरा देणारा पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीनही लोकी झेंडा. एवढ्या मामांच्या भोळ्या बाबड्या आईनं पांडुरंगाच्या समोर आपल्या पदराची ओटी धरलेली आणि हे पांडुरंगाला मागणं मागितलेले. त्याच पंढरीच्या पांडुरंगानं मामांच्या या भोळ्या बाबड्या आईचा भक्तिभाव जाणला आणि पांडुरंगाच्या डोक्यावरती ठेवलेलं फूल अचानकपणे मामांच्या आईच्या ओटीमध्ये पडलं. त्याच वेळेस मामांच्या आईला कळालेलं की आपलं गाणं पांडुरंगापर्यंत पोहोचलं, म्हणूनच पांडुरंगानं आपली ओटी भरलेली, ओटीमध्ये फूल टाकून आपली ओटी भरलेली, तेव्हा माझं गाणं आज पांडुरंगापर्यंत पोहोचलं. या भावनेनं मामांच्या आईनं अचानक पदरामध्ये पडलेलं फूल तसंच पदरामध्ये गाठ मारलेली. पांडुरंगाचं दर्शन घेऊन मामांचे आई वडील मंदिराच्या बाहेर आले. मंदिराला उजव्या हाताने एक प्रदक्षिणा घेतली. पवित्र असं एकादशीचं व्रत होतं. मामांची आई दर पंधरवडी आणि महिन्याची एकादश निरंकार करत होती. निरंकार, अल्प फराळही घेत नव्हती, फळही घेत नव्हती. अशा पद्धतीनं सतत पांडुरंगाचं चिंतन करत निरंकार एकादशीचं व्रत करणारी ही मामांचे आई वडील आणि मामांच्या आई वडिलांना पवित्र असं एकादशीचा दिवस पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या नगरीमध्ये अगदी चंद्रभागेच्या काठी रात्रभर भजनामध्ये थांबलेले आहेत. रात्रभर जागर त्यांच्याकडून घडलेला आहे. रात्रभर भजनामध्ये थांबलेले. पहाटे लवकर मामांचे आई वडील चंद्रभागेत स्नान केलं. आंघोळ स्नान केल्यानंतर पुन्हा पांडुरंगाच्या दर्शनासाठी रावळात गेल्यानंतर पांडुरंगाचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन द्वादशीचा उपवास सोडला, बारस सोडली पंढरीमध्ये आणि बारस सोडून मामांचे आई वडील स्वतःच्या मूळ गावी अकोळ हे गाव चिकोडी तालुका बेळगाव जिल्हा कर्नाटक राज्य आणि अकोळ या गावी आपल्या मूळ गावी मामांच्या आई वडील पंढरीची तीर्थयात्रा करून माघारी आल्यानंतर मामांच्या आईनं पांडुरंगानं जी ओटी भरली होती ओटीमध्ये जो प्रसाद फुलाच्या रूपाने दिलेला होता तो मामांच्या आईनं ती पदरात गाठ मारून ठेवलेलं फुल सोडलं आणि देवघरामध्ये पूजेत ते फुल मांडलं. मामांच्या आई वडिलांची परिस्थिती एवढी नाजूक होती, पण एवढ्या आर्थिक परिस्थितीतून सुद्धा नित्य नियमानं एकादशीची महिन्याची पंढरीची वारी चुकवत नव्हते आणि वारी करून घरी आल्यानंतर वारीचं मावंद जीव घालायचे. म्हणजे 10-20 लोकांच्या तेवढ्या लोकांचं अन्न शिजवायचं आणि 10-20 लोकांच्या हातावरती पाणी ओतून धर्म करायचा, अन्नदान करायचं. अशा पद्धतीनं मामांच्या आईनं त्याही दिवशी पंढरीची तीर्थयात्रा वारी करून आल्यानंतर घरी वारीचं मावंद जीव घातलं आणि वारीचं मावंद जीव घातल्यानंतर त्याच दिवशी मामांच्या आईला दिवस गेलं. पांडुरंगाची कृपा झाली, पांडुरंगाचा प्रसाद मिळालेला. मामांच्या आईला दिवस गेला, दिवसामाग दिवस लोटत होतं, महिन्यामाग महिनाही निघून चाललं. अशा पद्धतीनं 9 महिना पूर्ण झालेले आहेत. मामांची आई सत्यवा माता गर्भवती आणि 9 महिन्यानंतर मामांची आई सत्यवा माता प्रसूतीसाठी आपल्या माहेरी, आप्पाची वाडी हे मामांच्या आईचं माहेर आहे, आप्पाच्या वाडीला मामांची आई प्रसूतीसाठी माहेरी आल्यानंतर आता सासरचीही परिस्थिती नाजूक आणि माहेरची परिस्थिती नाजूकच होती. माहेरकडलंही घर पाहिलं तर उसाच्या पाचाटापासून केलेला गोठा होता आणि त्याला चौकडून तुराट्याचा कूड घेतला होता. अशा गरीबाच्या झोपडीमध्ये माहेरी मामांची आई सत्यवा प्रसूतीसाठी आल्यानंतर तिथंही दिवसामाग दिवस लोटत चालला. 9 महिना 8व्या दिवशी नेमकं रविवार होता, पवित्र असं एकादशीचं व्रत होतं. मामांच्या आईनं रविवारी एकादशी दिवशी दिवसभर पांडुरंगाचं चिंतन करत निरंकार एकादशीचं व्रत केलं आणि सोमवारी द्वादशीचा उपवास सोडला, बारस सोडली आणि दुपारी 4 वाजल्यापासून मामांच्या आईला प्रसूतीच्या कळा यायला लागल्या. आणि दुपारी सोमवारचा दिवस आहे, द्वादशी आहे, अशा द्वादशी दिवशी सोमवारी दुपारी 4 वाजून 23 मिनिटांना सत्यवा माता प्रसूत झाल्या. एका गोंडस अशा बाळाला जन्म दिला. ते गोंडस बाळ म्हणजे हे सद्गुरु संत बाळूमामा. भगवान शंकरानं देवादिदेव महादेव सद्गुरु संत बाळूमामांना बालक रूपानं सत्यवा मातेच्या पोटीशी देवानं अवतार घेतला. मामा जन्माला आला. जन्माला आल्याबरोबर आता मामा जन्मताच मामा परमेश्वरी अवतार असल्यामुळं जन्माला आल्याबरोबर त्या घरात एक नवल घडलं. ज्यावेळेस मामा गरीबाच्या झोपडीत सत्यवा मातेच्या पोटीशी जन्म घेतला, देवानं अवतार घेतला, जसं अंधाऱ्या रात्री आकाशामध्ये एखादी वीज चमकावे आणि काही क्षणापुरता या जमिनीवरती लक्क असा प्रकाश पडावा, जसं भगवान श्रीकृष्ण बंदिवासामध्ये जन्माला आले आणि संपूर्ण बंदिवासामध्ये लख असा प्रकाश पडला होता, कारण देवानं अवतार घेतला होता मृत्यू लोकामध्ये मनुष्य रूपानं. तसं बाळूमामा जन्माला आले आणि काही क्षणामध्ये त्या गरीबाच्या झोपडीत दिव्य असा लख असा प्रकाश पडला. प्रकाश आलाय आणि गेलाही हे दृश्य पाहून मामांच्या आई त्या ठिकाणी आश्चर्यचकित झालेल्या होत्या, कारण नुकतंच प्रसूत झालेल्या बाळ जन्माला आलेलं आणि एवढा अचानक उजेड आलाय आणि गेलाय हे दृश्य पाहून मामांच्या आईला भुवळ आली, चक्कर आली. ज्यावेळेस मामांच्या आई सत्यवा माता शुद्धीवर आल्या त्यावेळेस मामांच्या आईलाही कळालेले आपल्या पोटी जन्माला आलेलं बाळ हे सामान्य बाळ नसून काहीतरी ईश्वरी अंश असलं पाहिजे. हा ईश्वरी संकेत आहे की बाळ जन्माला येणं आणि घरामध्ये अचानक लक्क असा प्रकाश पडणं, अशा पद्धतीनं मामांच्या आईला सुद्धा कळालेलं की आपल्या पोटी ईश्वरी अंश असणारं बाळ जन्माला आलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं बाळूमामा जन्मताच परमेश्वरी अवतार असल्यामुळं जन्माला आल्याबरोबर त्या घरामध्ये हा पहिला चमत्कार घडला की अचानक उजेड आलाय आणि गेलाय. तिथून पुढे जसं मामाचं लहानाचं वय मोठं होत चाललं, ज्यावेळेस आपल्या बालकांना लहानपणी वाचा फुटते, कंठ फुटतो, त्यावेळेस आपल्या बालकांच्या मुखातून आई बाबा असे प्रथम शब्द उच्चार बाहेर पडतात. पण मामांच्या बाबतीत एक जगात वेगळं नवल घडलं. ज्यावेळेस मामांना बाल्य अवस्थेमध्ये वाचा फुटली, कंठ फुटला, त्यावेळेस मामांच्या मुखातून पहिला स्पष्ट उच्चार हा विठ्ठल निघाला. आणि एवढ्या लहान वयापासून अगदी वाचा फुटल्यापासून बाळूमामा विठ्ठल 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 असं चिंतन करायला. मामांच्या रूपाने त्या कुटुंबामध्ये चौथी पिढी पांडुरंगाच्या भक्ती मार्गात उतरले. अशा पद्धतीनं जसं संत नामदेव महाराज जन्माला आल्यापासून त्यांच्या जिभेवरती विठ्ठलाचं नाम खेळत होतं, अशाच पद्धतीनं बाळूमामाला वाचा फुटली तेव्हापासून बाळूमामा विठ्ठल विठ्ठल असं सतत मामा चिंतन करायचं. सोपं नव्हे, आपली निम्या अर्धी वय सरली तरी आवर्जून देवाचं नाव कधी मुखातून येत नाही, परंतु अगदी वाचा फुटल्यापासून जे बाळूमामा विठ्ठलाचं चिंतन करत होतं, शेवटी मामानं वयाच्या 74व्या वर्षी मामाने देह ठेवला, समाधी घेतली. त्यावेळेसही मामांच्या मुखातून एक शेवटचं वाक्य बाहेर पडलं. ते वाक्य असं होतं, विठ्ठल विठ्ठल वेळोवेळा म्हणा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. हे शेवटचं वाक्य मामांच्या मुखातून निघलं आणि मामाने 4 सप्टेंबर 1966 साली त्या आदमापुरामध्ये संजीवनी महासमाधी घेतली. असं आयुष्यभर बाळूमामा विठ्ठलाचं चिंतन करायचे. एवढ्या लहान वयापासून चिंतन करत असताना जसं जसं मामा लहानाचं वय मोठं होत चाललं तशा मामांच्या लीला सुरू झाल्या. जसं भगवान श्रीकृष्णांच्या बाललीला होत्या अशाच मामांच्या लीला सुरू झाल्या. मामा लहानपणी मामांचा स्वभाव हा एकलकोंडे होता. मामा कधी लहान लेकरात बसले नाही, उठले नाही, खेळले नाही, बागडले नाही. एकटे तर एकटेच मामा लहानपणी बसायचे आणि पांडुरंगाचं चिंतन करायचं. कधी कधी मामांना पांडुरंगाचं चिंतन करत असताना मामांना समाधी अवस्था प्राप्त व्हायची. त्या अवस्थेत मामा जायचं आणि मग मामांच्या शरीरामध्ये प्राण नाही असं समजून शेवटी मामांचे आई वडील रडायचे सुद्धा की आपला बाळू गेला, देवाघरी गेला. परंतु ज्यावेळेस मामांची पुढची व्यवस्था अंत्ययात्रेची सुरू झाली की मामा उठून बसायचे. अशा पद्धतीने या मामांच्या लीला की एवढ्या लहान वयामध्ये मामाला विठ्ठलाचं चिंतन करत असताना समाधी लागायची. आणि पुढं जसं मामांचं वय वाढत चाललं, लहानाचं मामा मोठं होत चाललं, तसं बाळूमामाचं जगावेगळं वागणं सुरू झालं. जग रस्त्यानं ये जा करतं, प्रवास करतं, दळणवळण करतं, पण मामानी लहानपणी कधीच रस्त्याचा आधार घेतला नाही. रानोमाळ मामा त्या गावच्या शिवारामध्ये अनवाणी मामा फिरायचे, पण कधी मामाच्या पायाला काट्यानाही स्पर्श केला नाही. काट्या कुट्यानं अनवाणी फिरायचे, पण कधीही निर्जीव काट्यानं सुद्धा मामांच्या पायाला स्पर्श केला नाही. एवढं निर्जीव काटा कुठं सुद्धा मामांच्या पायाची शरीराची काळजी घेत होतं. मग मामांचा अधिकार काय असेल? आपण काट्या कुट्यानं पायतान घालून चाललो तर पायतानातून सुद्धा काटं वर येतात, पायाला टोचतात. परंतु बाळूमामा लहानपणी मामा वेड्यासारखं अनवाणी फिरायची. अशा पद्धतीने हे मामांच्या लीला आपण समोर पाहून पुढे चालतो, पण मामा लहानपणी एक एक किलोमीटर अंतरावरती मामा उलट सुलट उड्या मारत मामा चालायचे. ही मामाची लहानपणीची कसरत, हा व्यायाम. आणि अशा पद्धतीनं मामा पांडुरंगाचं चिंतन करण्यासाठी अशीही जागा शोधायचे, त्या संपूर्ण गावच्या शिवारामध्ये सर्वात उंच झाड मामा शोधायचे आणि उंच झाडाच्या शेंड्यावरती मामा बसायचं आणि दिवसभर विठ्ठल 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 असं मामा चिंतन करायचं. मग मामा पांडुरंगाचं चिंतन करत असताना मामांना ताण भूक हे काही कळत नसायचं. आणि मग तेवढ्यातून जर त्या झाडाखालून एखादा शेतकरी गुराखी आपला गुरंढोरं घेऊन चालला, त्याचं जर लक्ष झाडाच्या शेंड्यावर मामाकडे गेलं तर तो शेतकरी किंवा गुराखी मामाला म्हणायचा, बाळू अरे या झाडाच्या शेंड्यावर बसून इथं काय करतो? तर मामा उत्तर द्यायचे त्या गुराख्याला, म्हणायचे हा झाडाचा शेंडा नव्हे, हे माझं शिखर आहे म्हणायचं. मामा झाडाच्या शेंड्याला मामा शिखर आहे म्हणायचं. अशा पद्धतीनं कधी कधी मामा पांडुरंगाचं चिंतन करण्यासाठी अशीही जागा शोधायचं, त्या गावच्या शिवारात जिथं बाबळीच्या काट्याचा फास घातलेला आहे, हेल घातलेला आहे, अशा काटेरी फासावरती मामा झोपायचं आणि विठ्ठल विठ्ठल असं चिंतन करायचं. आणि मग तेवढ्या जर कोणी तिथून आलं गेलं आणि विचारलं, बाळू या काटेरी फासावरती झोपून तुझ्या पाठीला काटे टोचत नाही का? त्यावेळेस मामा म्हणायचे, हे काटेरी फास नव्हे, ही माझी फुलाची गादी म्हणायचं.
काटेरी फासावरती झोपणं त्याला फुलाचे गादे म्हणणं, अशा पद्धतीनं मामांच्या लीला. कधी कधी मामा पांडुरंगाचं चिंतन करण्यासाठी अशी जागा शोधायचे, काटेरी कुपनाला बाळूमामा खुर्चीगत पाठ टेकून मामा बसायचं आणि विठ्ठल विठ्ठल असं चिंतन करायचं. मग कुणी विचारलं, बाळू काटेरी कुपनाला पाठ टेकून बसला, तुझ्या पाठीला काटे टोचत नाही का? मामा म्हणायचे, हे काटेरी कुंपण नव्हे, ही माझी खुर्ची म्हणायचं. असं जगा वेगळं सगळं मामांचं हे वागणं सुरू होतं. अशा वागण्यामुळं संपूर्ण गाव बाळू मामाला येडा बाळू म्हणायलं, खुळा बाळू म्हणायलं. आता काय हे बी काही चुकीचं नव्हतं, कारण सगळं जगा वेगळं वागणं, झाडाच्या शेंड्यावर चढून बसणं त्याला शिखर म्हणणं, बाबळीच्या काटेरी फासावर झोपणं त्याला फुलाचे गादे म्हणणं, काटेरी कुपनाला पाठ टेकून बसणं त्याला खुर्चे म्हणणं, या मामांच्या या विचित्र वागण्यामुळं संपूर्ण आकोळगाव बाळू मामाच्या आई वडिलाला हिनवायचं, नावं ठेवायचं. काय ग सत्यवा, किती वर्षानंतर तुला बाळ झालं आणि ते तरी देवानं काय शहाणं दिलं का ग? असं बाबळीच्या काटेरी फासावर झोपतंय त्याला फुलाची गादी म्हणतंय, काटेरी कुपनाला टेकून बसतंय त्याला खुर्ची म्हणतंय, झाडाच्या शेंड्यावर चढून बसतंय त्याला शिखर म्हणतंय. तेव्हा संपूर्ण गाव बाळूमामाच्या आई वडिलाला म्हणायचं, हे येडं खुळं बाळ पदरात तुझ्या देवानं घातलं की. आता बाळूमामा काय येडं नव्हतं, खुळं नव्हतं, परमेश्वरी अवतार होता, पण लीला मात्र तशा होत्या, वेड्यासारख्या खुळ्यासारख्या. आता बाळूमामाच्या आजोबाचं नाव हे बाळाप्पा होतं. आता ती पूर्वी प्रथा होती, आजोबाचं नाव पुढं नातवाला द्यायचं, आजीचं नाव पुढं नातीला द्यायचं, नाव चालवायचं, ही प्रथा होती. आता राहिली नाही, सर्रास ती प्रथा पुढं मोडीत निघाली. परंतु पहिली ही प्रथा होती की आजोबाचं नाव नातवाला द्यायचं, आजीचं नाव नातीला द्यायचं. तसं मामांच्या आजोबाचं नाव हे बाळाप्पा होतं. म्हणून बाळू मामांचं नाव पाण्यामध्ये घुंगऱ्या घालून मामांचं नाव हे आजोबाचं नाव मामाला देण्यात आलं आणि मामाचं नाव हे बाळाप्पा ठेवलेलं होतं. परंतु मामांच्या ह्या अशा वागण्यामुळं संपूर्ण गावानं बाळूमामाला एक टोपण नाव दिलं, येडा बाळू, खुळा बाळू. अशा पद्धतीनं संपूर्ण गाव बाळूमामाला येडा म्हणायचं, खुळा बाळू म्हणायचं. आणि मग मामांच्या लीला, एके दिवशी मामा आपल्या आई वडिला समवेत घरामध्ये झोपलेलं होतं. मध्यान रात्री अपरात्री मामांच्या घरा शेजारी काही अंतरावरती एक गाईचा गोठा होता. त्या गाईच्या गोठ्यातील एक गाय 10-12 दिवसापासून जनलेली होती, वेलेली होती. आणि त्या शेतकऱ्यांना ती गाय एकीकडे बांधलेली होती, वासरू एकीकडे बांधलेलं होतं. त्याच्या पाठीमागे सिद्ध हेतू हा होता की आपल्या लेकराच्या तोंडी द्यायला त्या गायीकडनं तांब्याभर दूध मिळावं म्हणून गाई एकीकडे बांधलेली, वासरू एकीकडे बांधलेलं आहे. जसं आपणही दुभतं जनावर घरी पाळतो, कशासाठी पाळतो? किमान लेकराच्या तोंडी द्यायला तांबर दूध तरी निघावं, मिळावं या हेतूनच आपण दुभतं जनावर म्हैस असेल, गाय असेल आपण बाळगतो. तसं त्याही शेतकऱ्यानं गाईच्या गोठ्यामध्ये गाय एकीकडे बांधलेली, वासरू एकीकडे बांधलेलं आहे.
आणि ते वासरू आपल्या गायीसाठी किंवा दुधासाठी रात्रभर हांबरायचं, वरडायचं. ती गाई आपल्या वासरासाठी रात्रभर वरडायची. आता गाईचं चित्त जसं वासरात असतं, जसं आईचं चित्त हे लेकरात असतं, जसं या संत मंडळीचं चित्त हे तुम्हामात असतं, अशाच पद्धतीनं गाईचं चित्त सगळं त्या वासरात होतं. रात्रभर गाई त्या वासराच्याकडे पाहून हांबरायची, वरडायची आणि मामाच्या कानावरती हा आवाज यायचा, वासरू वरडतंय, गाय वरडते. त्यावेळेस मामा आपल्या आई वडिलाला चकवा देऊन मामा रात्रीच घरातून बाहेर पडलं आणि गाय आणि वासराच्या आवाजाच्या दिशेनं गाईच्या गोठ्यात गेला. तर पाहिलं मामाने तर वासरू एकीकडे खुट्याला दाव्यानं बांधलेले, गाय एकीकडे बांधलेले. गाय वासराकडे पाहते वरडते, वासरू गायीकडे पाहते वरडते. त्यावेळेस मामा वासराच्या जवळ गेलं आणि खुट्याला बांधलेलं ते वासराचं दावं मामाने सोडलं आणि वासरू रिकामं केलं. जसं वासरू रिकामं झालं तसं आपल्या आईकडे ते गाईकडे पळत गेलं आणि कासल लागलं आणि सगळं कासातलं गाईचं दूध चिट पिऊन टाकलं, थेंब दुधाचा शिल्लक ठेवला नाही. वासरू पिऊन तृप्त झालं आणि त्यात मामाला समाधान वाटलं. आणि पुन्हा मामा रात्रीचं येऊन मामा घरात येऊन झोपलं. घरात येऊन झोपलं, पण ज्यावेळेस सकाळ झाली, सकाळ रमाच्या पर्यात तो शेतकरी आपल्या गाईचं दूध काढण्यासाठी गाईच्या गोट्यात गेला आणि पाहिलं तर काय ते वासरू गाईच्या जवळ होतं. संपूर्ण वासरानं चिट दूध पिऊन टाकलं होतं, थेंबही दुधाचा शिल्लक नव्हता. त्यावेळी त्याला कळालं की बाळूशिवाय हे खोडी कोणी करणार नाही, बाळूनच आपल्या गोट्यात येऊन रात्रीचं वासरू सोडलं असावं, तेव्हा ही घरानं सांगितलं पाहिजे बाळूच्या आई वडिलाकडं. म्हणून तो शेतकरी मामाच्या आई वडिलाकडे आला आणि सांगायला लागला, तुझ्या बाळूनं रात्रीचं येऊन माझ्या गाईच्या गोट्यातलं वासरू सोडलं, संपूर्ण दूध पिऊन टाकलं वासरानं, आता लेकराच्या तोंडी द्यायला काय द्यावं, थेंबही दुधाचा राहिला नाही. अशा पद्धतीनं मामांच्या आई वडिलाकडे रोज एक काहीतरी घरानं यायचं, रोज एकतरी खोडी यायची. शेवटी मामाचं शाळेचं वय झालेलं होतं. आता मामांच्या आईवडिलांची परिस्थिती नाजूक असल्यामुळं मामांच्या आईवडिलांना दिवसभर दुसऱ्याच्या शेतात मजुरी केल्याशिवाय संध्याकाळी घरी चूल पेटत नव्हती, एवढी आर्थिक नाजूक परिस्थिती होती. मग मामांना शाळेचं निमित्त करून घरी ठेवायचे, मामाही शाळेचं निमित्त करून घरी राहायचे आणि आईवडील मात्र दुसऱ्याच्या शेतात दिवसभर मजुरीला जायचे. मामाचे आईवडील शेतावरती मोलमजुरीला गेले की मामा शाळेचं निमित्त करून मामा घरातून बाहेर पडायचं. पण मामाने कधी शाळेचा उंबराही दारही पाहिलं नाही. आई वडील शेतावर गेलं की मामा शाळेचं निमित्त करायचं. आणि त्या अकोळ गावामध्ये ग्रामदैवत पांडुरंगाचं मंदिर होतं. त्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आरतीसाठी वाजवणारे ढोल असायचे, नगारे असायचे आणि दिवसभर बाळूमामा ते ढोल नगारा वाजवत मामा विठ्ठलाचं चिंतन करत बसायचं. कधी कधी मामा अगदी ढोल फुटेपर्यंत मामा ते मंदिरातलं ढोल फुटेपर्यंत मामा विठ्ठलाचं चिंतन करत ढोल नगारा वाजवत बसायचं, बडवत बसायचं. कधी पांडुरंगाच्या त्या मंदिराच्या आडोशाला काना कोपऱ्यात मामा बसायचं आणि दिवसभर विठ्ठल विठ्ठल असं चिंतन करायचं. आणि मग मामा त्या अवस्थेतून बाहेर पडलं की मग मात्र मामांना कडाक्याची भूक लागलेली असायची. मग मामा समोर दिसल त्या झाडाचा पाला वरबडून खायचं, मामाचं ते अन्न होतं. समोर दिसल त्या झाडाचा पाला वरबडून खायचा. आणि अशा पद्धतीनं आता झाड पाला कोण खातं, शिळी मेंढी खाते, परंतु बाळूमामा लहानपणी झाड पाला खायचे. हे मामाचं झाडपणीचं बालपणीचं झाडपाला हे मामांचं अन्न. जसं लिंबागणेचे विश्वर भारती महाराज लिंबाच्या झाडावर 12 वर्ष बसून लिंबाच्या झाडाचा पाला खाऊन तप केलं, साधना केली. अशाच पद्धतीनं बाळूमामा दिवसभर विठ्ठलाचं चिंतन करून मामाला भूक लागली की मग मात्र मामा समोर दिसल त्या झाडाचा पाला वरबडून खायचं. आणि अशा पद्धतीनं मग ती संध्याकाळी त्या गावचा पुजारी मंदिरात आज पांडुरंगाची आरती करण्यासाठी गेला आणि ते समोर पाहिलं ढोलही फुटलेला आहे, नगाराही फुटलेला आहे. ते थेट मामाच्या आईवडिलाकडे घराने यायचं, कारण कुणीतरी गावातल्या एखाद्या व्यक्तीनं पाहिलं असायचं दुपारी वगैरे की बाळू मंदिरामध्ये, ते सांगायचं की बाळूच होता इथं दिवसभर मंदिरामध्ये. मामाच्या आईवडिलाकडे गावच्या पुजाऱ्याच्या घराने यायचं आणि मामाच्या आईवडिला म्हणायचे, तुझ्या बाळून मंदिरातला ढोल फोडला, नगारा फोडला, आता देवाची आरती कशावर घ्यायची? अशी रोज एक खोडी मामाच्या आईवडिलाकडे यायची. मामाच्या आईवडील वैतागून गेले, काय करावं या बाळूला, रोज एक काहीतरी गावचं घराणं घेऊन येतोय. अशा पद्धतीनं मामांच्या आईवडील मामांच्या ह्या खोड्याला कंटाळून गेले. शेवटी जसं जसं मामांचं पुढं वय वाढत गेलं, वयाच्या 12 वर्षी या भगवंतानं प्रथम कार्य हाती घेतलं ते म्हणजे भुकेलेला अन्न द्यायचं आणि तानेला पाणी द्यायचं. जसं चाकरवाडीचे माऊली दादा कीर्तनातून नेहमी म्हणायचे, देणे को अन्नदान लेणे को हरिनाम. कलियुगात द्यायचं असेल तर अन्नदान आणि घ्यायचं असेल तर मुखात हरिनाम. म्हणून अखंड त्या ठिकाणी अन्नदान सुरू आहे. अशाच पद्धतीनं बाळूमामांनी वयाच्या 12 वर्षी हे कार्य हाती घेतलेले, भुकेलेला अन्न द्यायचं आणि तानेला पाणी द्यायचं. भुकेलेला अन्न देणं, तानेला पाणी देणं यासारखं जगात दुसरं कुठलं पुण्यकर्म नाही. आणि हेच मामांनी वयाच्या 12 वर्षी ओळखलेलं आहे, ते मामांनी कार्य हाती घेतलं. अवघं वय वर्ष 12 आहे आणि नेमकं त्या वर्षी आवर्षण झालं, म्हणजे दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यामुळं ज्या नामायिक विहिरी होत्या, ज्या विहिरीवर दोन दोन सतत दिवसभर मोटार चालल्या तरी पाणी उपसत नसायचं.